गेल्या अनेक दिवसांपासून धनगर समाज आरक्षणाच्या अंमलबजावणीची मागणी करीत आहे. देवेंद्र फडणवीस यांनी 2014 साली सांगितले होते की आपले सरकार आल्यानंतर पहिल्याच कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ. मग आता फडणवीस मुख्यमंत्री झाले व धनगर जमात अस्तित्वातच नाही. त्यामुळे 26 जानेवारीच्या अगोदर धनगर समाजाच्या आरक्षणाचा GR काढावा, अन्यथा धनगर समाज प्रजासत्ताक दिन साजरा करणार नाही, असा इशारा घुटुकडे बंधू यांनी दिला आहे.
मी इंजिनियर रामचंद्र घुटुकडे, माढा लोकसभा उमेदवार 2024चा. सरकारला माझा अल्टिमेटम आहे की 26 जानेवारीच्या आतमध्ये त्यांनी धनगर समाज ST आरक्षणाचा GR काढावा आणि संविधानातील धनगर समाजाचं आरक्षण लागू करावं. अन्यथा सरकारला मी अल्टिमेटम देतो की आमचा धनगर समाज हा प्रजासत्ताक दिन साजरा करणार नाही. महाराष्ट्रातील तमाम धनगर समाज बांधवांना सांगतो, जोपर्यंत आपल्याला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आपण स्वतंत्र झालो असं आपल्याला मानता येणार नाही आणि संविधानाचा अधिकार आपल्याला डावलण्यात येत आहे. त्यामुळे सरकारनं लवकरात लवकर निर्णय घ्यावा, अन्यथा एकही धनगर समाज बांधव हा प्रजासत्ताक दिन साजरा करणार नाही.
या देशाचे, या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब 2014 साली सोलापूरमध्ये व कॅबिनेटमध्ये सुद्धा त्यांनी शब्द दिलेला होता की धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही आरक्षण देऊ. आता फडणवीसजी साहेब आता मुख्यमंत्री झालेले आहेत व धनगर आणि धनगड, धनगड ही जात अस्तित्वात नाही हे प्रमाणपत्र मिळालेलं आहे. त्यामुळे तुमच्या मार्गातला अडथळा दूर झालेला आहे. माझं तर असं म्हणणं आहे की आता आंदोलन, निषेध, मोर्चा, उपोषण करण्यापेक्षा मुख्यमंत्री साहेबांनी डायरेक्ट आता आदेश काढावा आणि धनगर समाजाला 26 तारखेला तुम्ही स्वातंत्र्य द्यावं असं मी त्यांना विनीत करतो. आणि सांगोला तालुक्यातील आणि माढा मतदारसंघातील धनगर समाज नाहीतर त्यांच्या आक्रोशाला सामोरं जावं लागेल आणि तो स्वतंत्र झाला नाही असा मी मान्य.